दत्तजयंतीनिमित्त सोलापूर शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. जुने विठ्ठल मंदिर येथे दिनांक एकोणीस ते पंचवीस डिसेंबर या कालावधीमध्ये दत्तजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. ज्ञानमाऊली सहस्त्रकोटी नामजप परिवारातर्फे हा दत्तजागर सोहळा होणार आहे. दिनांक एकोणीस रोजी गुरुचरित्र पारायणाचे आयोजन करण्यात आलं असून ज्ञानेश्वर वाघमारे यांच्या रसाळवाणीतून संगीतमय गायन होणार आहे. मागील आठ वर्षापासून हा उपक्रम आयोजित केला जातो. अनेक ठिकाणी हे कार्यक्रम झाले आहेत. राघवेंद्राचार्य जोशी यांच्या प्रेरणेतून हा सोहळा होत आहे. दररोज पारायण संध्याकाळी साडेसात ते साडेआठ या वेळेत दत्त अनुभूती कथन व महाआरती आहे. दिनांक पंचवीस रोजी दीपोत्सव, छप्पन भोग महाप्रसाद ठेवण्यात आला आहे. दिनांक सव्वीस रोजी सकाळी साडेनऊ ते अकरा ग्रंथदिंडी, कलशदिंडी, पाळणा आरती असे कार्यक्रम होणार आहेत. या सोहळ्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन सारिका वाघमारे यांनी केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.